नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील चौथ्या अध्यायाचा भावार्थ समजून घेणार आहोत. या अध्यायातून आपल्याला श्रद्धा, कर्तव्य, निष्ठा, अतिथी सेवा आणि गुरुकृपा यांचे अत्यंत सुंदर दर्शन घडते. चला तर मग गुरुचरित्रातील हा दिव्य अध्याय एकत्र समजून घेऊया. मित्रांनो, ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून सात पुत्रांची निर् निर्मिती केली. त्या सात पुत्रांची नावे म्हणजे मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वरिष्ठ. या सात पुत्रांमध्ये अत्री हे मुख्य होते आणि गुरुपर गुरु परंपराही त्यांच्यापासूनच चालू झाली. अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही सर्व पतिव्रतात श्रेष्ठ आणि जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणी नव्हता आणि प्रत्यक्ष जिचा पुत्र चंद्र, तिचे वर्णन तरी काय वर्णावे असे सर्वांना वाटत होते. ती पतीची उत्तम सेवा करीत होती. ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले आणि चिंता करू लागले. इंद्र आदिदेव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांच्याकडे गेले आणि त्यांनी अत्री ऋषींचे शुद्ध आचरण आणि आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषींची पत्नी अनुसया काया, वाचा, मने आणि भक्तीने पतिसेवा करते, तसेच तिचे अतिथीपूजनही ती मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे पतिव्रता अनुसयेचा व्रतभंग करून तिला भूलोकी टिकून किंवा विवस्वानाचा पुत्र जो यम त्याच्या नगरात पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सती अनुसयाचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले आणि अत्रींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा हे तिघे आश्रमात आले आणि अनुसयेला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही तिघे ब्राह्मण आहोत, भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न समर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आम्ही आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य, पाद्य इत्यादी दिले आणि स्नान करावयास सांगून गंध, अक्षदा व पुष्प अर्पण केले. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथींची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयाला आसन आणि शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन अनुसया आली. तेव्हा हे तिघे हे तेव्हा हे तिघे अनुसया मातेला म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात अजून एक इच्छा उप उपजली आहे. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथींचे व वचन ऐकून अनुसयेने क्षणभर विचार केला.
की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत तेव्हा हे नक्की कोणीतरी महापुरुष असावेत. अतिथी विनमुख जातील तर आपल्या प आपल्या तपाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करेल? पतीचे जे तपोबल आहे तेच मला आता तारील. अशा मनात असा मनात विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे. मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणांचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी बालके हे अतिथी माझी बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली. पाहते तर हे तिघे बालके होऊन भोजनपात्राजवळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली. अनुसयेने पुन्हा वस्त्र नेसून बालकांजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या भुकेचे तिने निवारण केले व त्यांना पाळण्यात झोपी घातले. अत्री अनुसये अनुसयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची माता झाली. तिची कीर्ती त्रिलोकात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच ती खरी वेळ होती अतिथी येण्याची. आश्रमात येऊन पाहिले तर अनुसया गायन गाते. पाळण्यात तीन बालके आहेत. अनुसयेने झालेला सर्व वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की ही तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशच आहेत. त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली शिवाय तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाली, अत्री ऋषी आणि अनुसये, तुमचे तप आणि हिचे पातिव्रत्य अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपण इष्ट वा आपल्याला इष्ट वाटतील ते आपण मागावे. अत्रिऋषी म्हणाले, अनुसयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांची या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याचप्रमाणे अनुसयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव दत्तात्रय असून सिद्ध गुरूचे मूळपीठ तेच आहे. पुढे ब्रह्मदेवाचा बालावतार हाच चंद्र आणि शंकराचा बालावतार हाच दुर्वास. या दोघांनी अनुसयेजवळ जाऊन आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे चंद्र म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रींजवळच राहिला.
मित्रांनो, या अध्यायातून आपल्याला आजच्या जीवनासाठी अतिशय महत्त्वाचा संदेश मिळतो. अनुसया मातेची पतिव्रत आणि अत्री ऋषींचे तप हे केवळ स्त्री आणि पुरुष यांच्यापुरते मर्यादित नाही, तर दोघांच्या कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक आहे. आजच्या काळात पतिव्रतेचा अर्थ केवळ स्त्रीची निष्ठा एवढाच न घेता परस्पर विश्वास, जबाबदारी, संयम आणि समर्पण असा घ्यायला हवा. जसे स्त्री कुटुंबाचा आधार असते, तसेच पुरुषाचेही कर्तव्य आहे की तोही निष्ठा, आदर आणि जबाबदारीने संसार सांभाळेल. ज्या नात्यात दोघेही एकमेकांप्रती प्रामाणिक, संयमी आणि समर्पित असतात, तेथेच घरात शांती, समाधान आणि गुरु गुरुकृपा नांदते. या अध्यायात आपल्याला या हा अध्याय आपल्याला शिकवतो की सेवा, श्रद्धा आणि शुद्ध आचरण हेच खरे जीवनमूल्य आहे. स्त्री पुरुष दोघांसाठीही हे समान आहे. तर मित्रांनो, श्री गुरुचरित्रामधील चौथ्या अध्यायाचा हा भावार्थ आपणास आवडला असेल आणि अशाच प्रकारे गुरुचरित्रातील पुढील अध्यायांचे भावार्थ समजून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा करा तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपला पाठिंबाच हाच आमच्यासाठी गुरुकृपा आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.